तर कोणाकोणाला गुळाचा चहा आवडतो?
हो गया.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
बाबा तिकडे.
खूप गर्दी असते यार.
तो मला म्हटला 6:30 ते 7च्या मध्ये कॉल करायचे.
हे बघ, तुझा तिथे मी तुला बॉल आणते.
नंबर लागला, फोन उचलला तर ठीक, नाही लागला तर गेला नंबर.
तू बॉल आण. हा, जा बॉल घेऊन ये. आण ना बॉल आण.
अब्बा.
बॉल आण ना, जा ना.
अब्बा.
जा ना बाई. ए.
द्या, द्या.
जशी मी ना अव्यांशी आंघोळ केली, त्याच्यानंतर तेच गाऊन होता. म्हटलं चला दुसरे कपडे चेंज करण्यापेक्षा आंघोळ तर करायचीच होती. म्हटलं त्याआधी ना हे डोअर जरा क्लीन करून घेऊयात. तर जे बेडरूमचे जे डोअर्स आहेत ना, त्यांना आम्ही असा काहीसा कलर लावलेला आहे फर्निचरच्या हिशोबाने, म्हणजे आधीच्या फर्निचरच्या हिशोबाने. इवन कलरसुद्धा आम्ही चेंज करून घेतला. आधीचा जो कलर होता तो थोडासा वेगळा होता, थोडासा ब्राउनिशमध्ये होता. त्याच्यानंतर पण त्याच्यावरती बरीचशी धूळ साचते. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी ते डोअर क्लीन केले ना, असे मस्त छान चमकत होते ना, हेच बघून मला खूप आनंद वाटत होता. बाय the way, मी जे फेसवरती लावलेलं आहे ते मी आता काहीच रिव्हील करणार नाही आहे. तो माझा आयुर्वेदिक फेस पॅक आहे, तर त्याच्यावरती जाऊ नका, कारण तो फेस पॅकला वेळ होता सुकायला 15-20 मिनटं. तोपर्यंत मग मी काही ना काही माझं काम करत असते, जेणेकरून मला जे काम आवडतं क्लिनिंगचं ते पण होतं, प्लस माझा फेस पॅक पण इथे हे होतं. तर डोअर जे एकदम छान क्लीन झाले, तर जसे मी बेडरूमला डोअर लावलेले आहेत तसेच सेम कलर मी वॉशरूमच्या डोअरलासुद्धा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मग समहाव सगळं जे फर्निचर आहे ते सगळं छान दिसतं.
तर
आज तुम्हाला सांगायची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे, तर ही साडी मला खूप जवळच्या व्यक्तींनी दिलेली आहे. तुम्हाला कसा कलर दिसतो मला माहिती नाही. हे बघा, याची अशी छान अशी डिझाईन आहे आणि हाफ आहे ते, असं नाही की फुल आहे, अशी हाफ आहे आणि असं लेमन येलो कलर आहे. तर I am thinking about very nice की म्हणजे काहीतरी असं छान फंक्शन वगैरे घालायचं डोक्यात आहे माझ्या. त्या हिशोबाने असं मी विचार करते की ह्या साडीचं ब्लाऊज स्टिच करावं. तर मला तर वरून म्हणतो स्लीवलेस नको करू, मला स्लीवलेस खूप आवडतं, बट बघते आता कसं काय करते, कारण ट्रेडिशनल फंक्शन म्हटल्यानंतर स्लीवलेस तर मला ते योग्य नाही वाटत आहे. सो मग आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे तो काहीसा I guess मला तर वाटतं हे असंच आहे प्लेन, हे असं प्लेन आहे, त्याला अस्तर लागेल याला. हे बघा असं प्लेन आहे आणि हा असा काट आहे. तर हे बघा आतमध्ये हे असं आहे आणि येलो कलर असा माणूस असं फेअर दिसतं मला तरी वाटतं. तर हे बघा असं असं तो काहीसं मला अशी दिसेल, कशी दिसेल माहीत नाही, बट ही साडी मी वेअर करायचा विचार करते आहे. बट खूप डायसी म्हणजे असं आता तसंही मला तर शिवावं तर लागणारच आहे ब्लाऊज, असं नाही की नाही, बट कधी कधी स्टिच करायचंच आहे. बट मी आज अशी डायसी की हीच साडी घालू की दुसरी घालू असं आहे. पण ब्लाऊज तर मी आता शिवायला टाकायला चालली आहे, बाहेरच चालली आहे, म्हणून मी रेडी पण झाली. म्हटलं एकदा तुमच्याशी हे करते आहे. हे बघ हा कलर मला असा दिसेल, खूप अशी भरलेली नाही, सिम्पल सोबर आहे. थोडीशी फुगेल आहे ही साडी, म्हणून मी वेट कमी करण्याचाच विचार डोक्यात होते. एकदा वेट कमी झालं की मग स्टिच करू असं होतं डोक्यामध्ये, म्हणून मग आत्ता बरंचसं वेट कमी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. असे माझे हे ब्युटी बोन्स पण दिसतात <laughs> तर आपण त्याला ब्युटी बोन्स म्हणतो. सो म्हणून आता मी विचार करते की फायनली याला आता आपण स्टिच करू. तर मला काही ज्वारीचे पापड आणि साडी स्टिच, पहिली गोष्ट म्हणजे ब्लाऊज आणि हे शिवायला टाकते बघू. तर माझ्याकडं ना बाटाची चप्पल आहे, त्याच्यावरती असे छान स्टोन आहेत. तर मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, इवन कोबलरमध्ये पण चौकशी केली. एक ऑनलाईन कंपनी आहे जे की तुमचं जे शूज असतो किंवा चप्पल असेल किंवा सँडल असेल ना, ते छान पॉलिश करून देतात. आणि म्हणजे अगदी खूप घाणेरडी एकदम गेलेल्यासारखी वाटते, पण ते एकदम छान नवीन करून देतात. त्यांनी त्या कंपनीला, ती पुण्यात आहे, त्या कंपनीला कॉल केलेला, त्यांना फोटो पाठवले व्हॉट्सअपला, पण ते बोलले की असं स्टोनवाला वर्क आम्ही करत नाही. तर ती चप्पलचं आता माझी एक फ्रेंड मला बोलली की गावात जाऊन फक्त स्टोन वगैरे आणून बघू आपण होतं की नाही. तर बघते आज ते घेण्याचं डोक्यात आहे माझ्या. तर चला एक एक कामं करूयात. तर हे महत्त्वाचं काम आहे मेन म्हणजे साडीचं. आणि येताने हां एक साडी मला हे टाकायची आहे, त्या दिवशी मी जी कॉटनची साडी होती ती मी म्हटलं आधी घरीच वॉश करू मशीनमध्ये, बट विचार केला की ती बाहेरच ड्रायक्लीनला वगैरे टाकते. तर अजून नाही टाकत आहे, कारण ऑलरेडी जवळजवळ 13-12 कपडे ऑलरेडी इस्त्रीला गेलेले आहेत. तर ते आल्यानंतर बघते टाकायचं. तर मेन म्हणजे हे महत्त्वाचं पहिले काम करते, blouse stitching. तर कसा करेल काय करेल आता जेव्हा ब्लाऊज स्टिच होऊन येईल तेव्हाच लक्षात येईल. आत्ता तर मी निघते आणि अव्यांश 12:15 झालेत, अव्यांश काय झोपलेला नाही आहे. आणि पप्पा म्हटले की जा तुझं पहिले काम करून ये. पहिले आधी माझं काम करून येते आणि हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते.
सिमेंटचं बोर्ड बघावं लागेल ना मला. ते बंद कर.
हां बोल.
नाही ना, तिथे नाही बोलायचं.
सीधा मेरे इधर करीब।
सॉरी. पैडेड सिलाना है इस टाइम पे, बहुत मीडियम फ्लैट है, बहुत बढ़िया. ओ लास्ट वाले ब्लाउज में जो लाल डाला था स्लीवलेस ब्लाउज जैसे.
हाथ बड़ा करो, छोटा करो।
नहीं, मैं सोच रही हूँ यहाँ तक कैसा रहेगा?
यहीं तक तो चलता, बड़ा है ना।
अच्छा रहेगा। यहाँ तक ठीक है कि यहाँ तक ले लूँ?
थोड़ा सा नीचे।
यहाँ तक बहुत नीचे भी नहीं और हाँ.
हो गया ना।
अभी कमर कितना आया?
28.
कम हो गया ना अभी वेट. अभी आगे का नेट का मैंने डिजाइन निकाला है, आपको बताती हूँ, और पीछे का भी. आगे का मतलब स्लिम सिंपल है ना, प्लेन है, देखो प्लेन नहीं, चौकड़ चौवड़ वाला चौड़ा, और यहाँ पे थोड़ा ऐसा. मैं सोच रही हूँ वैसे भी पैड लगाने वाले हैं ना, तो प्लेन नहीं नहीं, यहाँ से ये ऐसे कराना है.
दिखाइए ना, पहले दिखाइए। अच्छा, हल्का स्क्वायर करने का है।
यस, हल्का स्क्वायर करना है.
पीछे कैसा रखना?
पीछे का जैसे लग रहा है अच्छे से लगाओ ना अंकल. बाकी के मैं अभी कब से, जब से मेरी शादी हुई तब से इधर तो आ रही हूँ.
कहाँ उतना ही है।
नहीं ना अंकल, ऐसा मत करो प्लीज प्लीज अंकल, रिक्वेस्ट कर रही हूँ. 50 रुपए से क्या ही हो जाएगा.
बहुत महंगा हो रहा है, 2000 हो गया. इसका पिको फॉल और एक ब्लाउज वो तो चाहिए क्या आपको? नहीं, ठीक है. मेरा ब्लाउज का काम तो हो गया. हाँ, कधी यायचं?
2 दिवसानंतर प्लंबर आलेला आणि मग त्याला जे काम होतं तो त्याचं त्याचं करत होता. त्याला काही सांगायची गरज नव्हती. पण हा पहिलावाला प्लंबर नाही तर दुसराच प्लंबर आलेला. पण ठीक आहे, जो कोणी आलेला. त्याच्यानंतर ना ॲक्च्युली काय झालं होतं, आमचं जे बेसिंग आहे हे चेकअप झालेलं आणि त्याचं जे आउटलेट आहे त्या त्या साईडने आहे. तर ते काका पहिले तिथे हात घालून चेक करताय की काय घाण वगैरे अडकली आहे की नाही. तर जास्त काही घाण नव्हती, पण नळीची जी साईज आहे ना ती ॲक्च्युली थोडीशी छोटी असल्यामुळे त्यांचं असं म्हणणं आलं की ते त्याच्यामुळं ते थोडंसं अडकल्यासारखं झालं आहे. पण थोडंसं घाण आहेत आणि आमच्या ज्या भांड्यावाल्या ज्या काकू आहेत ना, त्यांच्याकडनं पण थोडी मिस्टेक झालेली. दरवेळेस मी त्यांच्याकडे एवढं लक्ष नाही दिलं. तर म्हटलं सगळ्यांनाच माहिती असतं. ऑलरेडी बेसिंगमध्ये मी एक जाळी एक्स्ट्राची टाकून ठेवलेली आहे, जेणेकरून जेव्हा जे काही खरकटं असतं ना ते पहिले त्या जाळीतून वरती घ्यायचं, डस्टबिनमध्ये टाकायचं आणि मग तर ते काकूंनी जाळी काढून घ्यायची आणि सगळं खरकटं आत खाली जाऊन द्यायचं. त्याच्यामुळं लवकरात लवकर आम्हाला हे प्लंबिंगचं काम करायला लागलं. आणि काकूंनी आता सांगून ठेवलेलं आहे की प्लीज जाळीचा जो यूज आहे ना तो करा, खरकटं डायरेक्ट खाली जाऊ देऊ नका, कारण त्यांना घाई असते भांड्यावाल्या काकूंना, त्याच्यामुळं त्या असं शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करतात. पण एवढा मोठा बांबू बसतो ना आपल्यासारख्यांना. पण ठीक आहे, त्यांना मी छानपैकी समजून सांगितलं आणि हे काकांनी खूप चांगल्यापैकी काम केलेलं आणि सगळं चेक वगैरे करून झाल्यानंतरच त्यांनी मग हे केलं, पाणी वगैरे सोडलं इथे आणि चेक करतात ते की पाणी परत काही काही लिकेज वगैरे होतं आहे का काय, या सगळ्या गोष्टी. आणि नेमकं त्या दिवशी मी काकूकडनं सगळं छान क्लीन करून घेतलं होतं, जेणेकरून प्लंबर आल्यानंतर त्याला सगळं सामान वगैरे काढायला नको आणि तिथलं जे सामान वगैरे ते पण साईडला करून ठेवलेलं.
पहले कपड़ा लगेगा.
निकाला तो।
मी तीनच घेतले असं घेतलं. ठीक आहे, जाऊ चला. आज आहे ना, एक मिनिट सांगते, पहिले टाकून घेते. तू चहा घेऊन आले का? चहा वगैरे घेऊन आले?
हां, नाही नाही, मी जेवून आले.
जेवून आले? आज काय जेवण केलं?
हम्म. आज फ्लावरची भाजी, चपाती.
तर खूप दिवसापासून आहे ना इथे म्हणजे काकूंचं कंप्लेंट होती भांडेवाल्या की इथून पाणी जात नव्हतं आणि आम्ही पण बघितलं, म्हणून मी आज हे सगळं साफ करून घेतलं, खाली क्लीन करून घेतलं इकडचं. आणि त्याच्यानंतर प्लंबर आल्यानंतर मग त्याने सगळं चेक केलं आणि इकडचं त्याने इथं आउट जे आहे पाण्याचं तिकडे आहे आणि सगळं क्लीन वगैरे केलं. आणि इथे आम्ही नॉर्मली हे ठेवतो, काही आहेत बेसिक गोष्टी त्याच्यात आपण पण आज घासून घेतले. तर आज त्यांच्याकडून हे आणि मेन म्हणजे प्लंबिंगचं जे कालचं पेंटिंगचं जे काम होतं ना ते इथं करून घेतलं, ते काल पेंटिंग राहिलं होतं. आणि इथे आज गुळाचा चहा बनवला आहे. <laughs> तर कोणाकोणाला गुळाचा चहा आवडता do comment. तर म्हटलं चला आज तुला वाटलं कुठं जातं की काय,
हा ना.
नाही माझं लक्षात. आज ह्या चहामध्ये थोडासा गुळ आणि विलायची टाकली मस्तपैकी चहा बनवला. वैताग माणूस. आत्ताच तो जस्ट माणूस गेला प्लंबिंगवाला, काम करून गेला जस्ट.
हम्म.
काय माहिती किती दिवस ते टिकतं त्याच्यावर डिपेंड आहे. ही अव्यांशी बनाना केस आहे, टॉय नाही आहे. आत्ताच वॉश करून ठेवली, त्याच्यामध्ये एक बनाना होता कालचा, तो फेकून दिला, मग ती जस्ट वॉश केली. हा वरूणचा चहा.
आजचं माझं वेट आहे 49.50. तर ऑब्विसली फ्लक्च्युएट होत राहतं, बट आज मी ऑब्झर्व केलं आहे तर माझं आज वजन 49च्या वर गेलंच नाही आहे. म्हणजे 49.50, 49.70 असंच येतं, म्हणजे 50च्या खाली आलं आहे. मेन म्हणजे जे की माझं टार्गेट होतं 48, 47. सो let's see. आता ट्रे कुठं ठेवला मॅडमनी? त्या दिसतो अगं तुला इथं ट्रे? नाही का तिकडं नसतो? पप्पा, ट्रे का हो तिकडे? व्हाईट कलरचा ट्रे.
त्याच्यातच असेल खाली.
नाही ना, तू मोठा लांब आहे ना, तुला किती दिसतो?